असता रापीत राहायचा, एक काम घ्यायचा आणि टिमण्याक टिमण्याक करीत राहायचा.
तुझी बघावं तेव्हा सदीन बारमास घायच असते. आता काय पहिल्यांदाच येतोय गावात? अरे तुमच्या चाकरमान्यांच्या बॅगा ह्या येताना हलक्याच असतात, कारण त्या जाताना भरून न्यायचं असतं, हे आम्हाला माहिती आहे.
हा, म्हणूनच तुम्ही उचलून बघितली का किती हलकी आहे ते.
अरे बाबा, तुझ्या आईशीन लय काय काय जमवून आणि साठवून ठेवला नाही, ते बॅगेत मावल का नाही ते बघत होता मी.
तुमच्यासारख्या पोरासनी ता एक वरस वाटतं, पण या मुक्या घरात राहणाऱ्या आमच्यासारख्या म्हाताऱ्यासनी ता अक्का जन्म वाटतो.
काय म्हणते मग मुंबई?
मुंबई बेस आहे. तू सगळंच कुणीकडं?
इथेच गेलेले गोंडा चहा घेऊन.
यंदा पडवी बांधाय पाहिजे, नाही तर पावसाचं सगळं पाणी आत येईल. लाख 1.5 लाख खर्च आहे.
उमरेच्यात पाऊल नाही टाकलं तर आपलं सुरू, ह्या काम त्या काम.
झाला कशाला, माझ्या ह्या जुन्या चरड्या आहेतच. हे बेस आहे एकदम बा.
अरे बावा, तुम्ही चाकरमानी लोक, तुमचा खिसा सदीचा गरम, पैसा रुबाब.
अरे कसला घंटा कडक आणि कसला चाकरमानी. चाकरमानी हा शब्द आता शिवी वाटायला लागलाय आणि मलाच नाही, कोकणात राहणाऱ्या प्रत्येक तरुणाला असं वाटायला लागले.